अजित पवारांच्या दादागिरीनंतर राष्ट्रवादीच्या अदिती तटकरेंची फोनवरूनच ताईगिरी. ताईगिरी करत अदिती तटकरे माणगावच्या मुख्याधिकाऱ्यांवर डाफरल्या. दादा तिकडे सोलापुरात तर ताई इकडे रायगडात. मंत्र्यांची प्रशासकीय अधिकाऱ्यांवर दमदाटी. इंदापूरमध्ये आगीच्या घटनेचा भडका आता चांगलाच राजकीय पेट घेताना दिसत आहे. दुकानांना लागलेली आग विझली, पण राजकीय वणवा पेट घेत आहे. राज्यात सुरू असलेला अजित पवारांचा I P S अधिकारी अंजना कृष्णा यांना दमदाटीचा व्हिडिओ चर्चेत असतानाच आता कॅबिनेट मंत्री अदिती तटकरे यांचा एक व्हिडिओ समोर येत आहे. यामध्ये त्या माणगाव नगरपंचायतीचे मुख्याधिकारी म्हणजे सी ओ संतोष माळी यांना फोन लावून लोकांमध्ये स्पीकर ऑन करून त्यांना जाब विचारताना दिसत आहेत. जाब नाही तर अक्षरशः त्यांना झापत आहेत. कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचा या प्रकरणात सहभाग काय, खरं सत्य काय, आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. नमस्कार, मी Pratik More आणि तुम्ही पाहतात Shakti News Marathi channel.
शक्ती जनसामान्यांसाठी, शक्ती जनसामान्यांची, Shakti News Marathi.
आपण सगळ्यात आधी घटना समजून घेऊ. शनिवारी दिनांक सहा रोजी रात्री सुमारे साडेबारा ते एक वाजताच्या सुमारास माणगाव तालुक्यातील इंदापूर येथे शॉर्ट सर्किटमुळे लागलेल्या आगीत दुकानांचे आणि मंदिरांचे मोठे नुकसान झाले. त्यामध्ये चार दुकाने तसेच हनुमान व गणेश मंदिराचे नुकसान झाले. सुदैवाने कोणत्याही प्रकारची जीवितहानी झाली नाही. नुकसानग्रस्त दुकानांची जर का आपण नावे पाहिली तर अमित ओसवाल यांचे सिक्स ब्रो मेडिकल, सिद्धी कदम यांचे सौम्या नॉवेल्टी व जनरल स्टोअर, पारसमल टेकाजी परमार यांचे आशापुरा स्वीट मार्ट आणि बबलू रामशंकर जयस्वाल यांचे द्वारका स्वीट मार्ट तसेच हनुमान व गणेश मंदिराचे नुकसान झाले. आग लागल्याची माहिती मिळताच Roha M I D C येथील अग्निशामक वाहन, माणगाव नगरपंचायत येथील शीघ्र प्रतिसाद वाहन आणि महाड येथील अग्निशामक वाहन तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन शर्थीचे प्रयत्न करून आग नियंत्रणात आणण्यात आली. सौम्या नॉवेल्टी व जनरल स्टोअरचे मालक श्याम कदम यांनी प्रसारमाध्यमांना दिलेल्या माहितीनुसार मी प्रथम रोहा अग्निशमन दलाला कॉल केला. त्यांनी सांगितले तुम्हाला माणगाव जवळ पडेल, त्यांना फोन करा. मग त्यांच्याकडून माणगाव अग्निशमन दलाचा नंबर घेतला. माणगावला फोन केला, त्यांनी उचलला नाही. दुसऱ्यांदा फोन केला तर त्यांनी उचलला आणि सांगितले की गाडीत पाणी नाही. रोहा अग्निशमन दलाला पुन्हा कॉल केला तर ते निघाले होते. दहा पंधरा मिनिटातच ते पोहोचले. नंतर महाडची गाडी आली आणि मग माणगावची गाडी आली. जर माणगावची गाडी वेळेत आली असती तर मुख्य तीन दुकानांचे नुकसान झाले नसते, फक्त एकाच दुकानाचे नुकसान झाले असते आणि बाकी वाचले असते, आग पसरली नसती. हाच मुद्दा धरून सकाळी अकरा वाजता पाहणीसाठी आलेल्या कॅबिनेट मंत्री अदिती तटकरे यांनी मुख्याधिकारी संतोष माळी यांना फोन करून चांगलीच त्यांची कान उघडणी केली. दुसरी बाजू ऐकून घेण्याआधीच त्यांनी सीओंना चांगलेच झापले.
यावरून एकच निष्कर्ष निघतो, Aditi Tatkare या प्रकरणाचा फॉलोअप आपल्या कार्यकर्त्यांकडून घेत होत्या आणि सतत त्यांच्या संपर्कात होत्या. तसे असेलही, त्याबद्दल वाद नाही. मात्र अजित पवारांचा फोन कॉल प्रकरण चर्चेत असतानाच आता अदिती तटकरे यांच्या फोनवरील संवाद व्हायरल झाल्याने माणगावच्या अग्निशमन व्यवस्थेची खरी बाजू समोर आली आहे. आपण अधिक माहिती मिळवली असता असे समजले की खरं म्हणजे माणगावची गाडी ही अग्निशमन दलाची नाही, तर शीघ्र प्रतिसाद वाहन आहे. फक्त वाहन दिलेले आहे, पण या वाहनासाठी कर्मचारीच नाहीत. ही गाडी सफाई कर्मचारी आणि मुकादम चालवतात. अग्निशमनचे प्रशिक्षित कर्मचारी महाड व रोह्यात आहेत, माणगावमध्ये नाहीत. सीओंना इंदापूरमध्ये आग लागल्याचा फोन साधारण एक वाजून चोवीस मिनिटांनी आला. त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांना फोन करायला सुरुवात केली. साधारण एक वाजून अठ्ठावीस मिनिटांनी त्यांना कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांचा फोन आला. त्यांनी त्वरित मदत पाठवण्याचे सांगितले. पुन्हा या गोष्टीचा फॉलोअप घेण्यासाठी भरत गोगावले यांनी एक वाजून अडतीस मिनिटांनी सीओंना फोन केला. आपण जर का पाहिले तर इंदापूरला माणगावची शीघ्र प्रतिसाद वाहनाची गाडी साधारण दोन वाजून पाच मिनिटांनी पोहोचली, म्हणजे केवळ एक्केचाळीस मिनिटांमध्ये घटनास्थळी पोहोचली. रोहा एम I D सीची अग्निशमनची गाडी या आधीच आली होती आणि त्यानंतर अर्धा तासाने महाडची गाडी आली. या गाड्या गोगावले यांनी पाठपुरावा करून पाठवल्या होत्या. यातून स्पष्ट होते की रात्रीच्या वेळी सीओंना पाठपुरावा करणारे मंत्री भरत गोगावले होते, Aditi Tatkare नव्हे. त्यांना माणगावच्या गाडी आधी महाडची गाडी आली ही बहुधा चुकीची माहिती देण्यात आली असावी. Aditi Tatkare यांनी मात्र सकाळी सीओंना लोकांसमोर फोन करून सुनावले. त्यांचा तोच व्हिडिओ आता व्हायरल होत आहे. दुकाने जळाल्यामुळे लोकांचा संताप उफाळून आला होता. अशावेळी मंत्री महोदयांनी समजुतीची भूमिका घेतली असती तर विषय शांत झाला असता. पण या फोन कॉलमुळे खरा खोटा दोषी कोण या प्रश्नांवरून मुख्याधिकाऱ्यांनाच लोकांसमोर सुनावण्यात आले. अखेरीस या घटनेचे राजकारण झाले. जर शीघ्र प्रतिसाद वाहनाच्या मूलभूत समस्या पाहिल्या तर माणगाव नगरपंचायतीकडे फक्त वाहन आहे, पण प्रशिक्षित कर्मचारी नाहीत. ड्रायव्हर, हेल्पर, टेक्निशियन यांची नेमणूक नाही. अवजारं गंजली आहेत, पाण्याची क्षमता अपुरी आहे. त्यामुळे गाडी वेळेवर आली तरी जेव्हा मोठा अपघात होईल तेव्हा परिणामकारक ठरेलच असे नाही. वाहन असूनही प्रशिक्षित मनुष्यबळ नसल्याने अपयश तर होणारच आहे. त्यामुळे मंत्री महोदयांनी प्रथम आकृती बंधानुसार कुशल मनुष्यबळाची नेमणूक व्हावी याची काळजी घ्यावी. गोगावले रात्री प्रत्यक्ष सीओंचा फॉलोअप करत होते, पण सकाळी तटकरे यांनी जाहीरपणे सीओंना झापल्यामुळे लोकांचा रोष शांत झालेला नाही. उलट व्हिडिओमुळे विषयाला राजकीय वळण आले. तटकरेंच्या श्रीवर्धन मतदारसंघात गोगावले यांनी तातडीने मदत केली आणि सीओंना दखल घ्यायला सांगितली. यामुळे तर त्यांना झापलं नाही ना, असा प्रश्न देखील उपस्थित होतो. किंवा Aditi Tatkare यांना चुकीची माहिती मिळाल्याने गैरसमजातून हा प्रकार घडलेला असू शकतो.
जर पाहिले तर इंदापूरमधील आगीने केवळ दुकाने व मंदिरे जाळले नाहीत, तर माणगावच्या अग्निशमन व्यवस्थेतील त्रुटी उघड केल्या आणि रायगडमध्ये राजकारणाचा वणवा पेटवला. I P S प्रकरणानंतर आता सीओ व तटकरे यांची नवीन दादागिरी समोर आल्याने पुन्हा राष्ट्रवादीबरोबर दादागिरीचा पक्ष असा प्रश्न उपस्थित होऊन अजित पवारांनंतर Aditi Tatkare चर्चेत आहेत. तुर्तास इतकेच. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.